गेल्या चौदा, पंधरा, सोळा या तारखेला कुर्टीसह करमाळा शहरामध्ये भरपूर पाऊस झाला. या पावसाचं आणि ढगफुटीचं प्रमाण पाहता प्रशासकीय विभागाने तातडीनं या ठिकाणी कुर्टी गावामध्ये दखल घेतली, पण जनतेचं जनमान्य असणारं नेतृत्व खऱ्या अर्थानं गावची तळमळ आज जाणत असताना करमाळा माढा मतदारसंघाचे लोकप्रिय नेतृत्व शिवसेना पक्षाचे आदरणीय दिग्विजय भैया बागल या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सकाळपासनं घराची दुरावस्था, माता भगिनींचं जे काही संसारोपयोगी गेलेलं वाहून साहित्य आहे, सकाळपासून ते सांत्वन करत आहेत. इथं गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आता आपण वसंतजी शिंदे यांच्या थेट रानामध्ये आलेलो आहे. त्यांची पाहणी या ठिकाणी केलेली आहे. मी आदरणीय नेत्यांना सांगू इच्छितो की आमच्या कुर्टी ग्रामपंचायतीच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं आपण पाहणी सकाळपासून पाहिलेली आहे. आपण नागरिकांना या ठिकाणी दिलासा द्यावा, मी आदरणीय नेत्यांना विनंती करतो.
मागच्या आठवड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली त्याचे परिणाम आपण सर्वजण भोगतोय अजून सुद्धा. शेतांनी तर नुकसान झालंच झालं, पण कोर्टीसारख्या गावामध्ये, एवढ्या मोठ्या गावात आज घराघरांमध्ये पाणी घुसून बऱ्याचशा गोरगरीब व्यक्तींच्या प्रपंचाची इथं राख रोंग रांगोळी झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि घरांची नुकसानी झालेल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी देखील इथं पाहणी केलेली आहे आणि आपले पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरेसाहेब असतील आणि सर्वच वरिष्ठ नेत्यांनी, विशेष करून आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आवर्जून सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की या अतिवृष्टीमध्ये पीडित असलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांना त्यांची नुकसान भरपाई भेटली पाहिजे, त्याचा मोबदला भेटला पाहिजे. आज आम्ही यांच्यापर्यंत पोचतोय हे यांना मदत लवकरात लवकर उपलब्ध व्हावी, आत्ता तातडीनं काय त्यांची गरज आहे का ते विचारण्यासाठी, आणि महत्त्वाचं फार नाही काय करता आलं तर किमान त्यांच्या दुःखात आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्यांना धीर देण्यासाठी आज हे सगळे माझे सहकारी आहेत. कोर्टी गाव हे माझं आहे आणि कोर्टी गावामध्ये माझे सर्व सहकारी, माझे तरुण तडफदार माणसं काम करत असताना माझं कर्तव्य आहे की त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत उभा राहून माझ्या माणसांना, आपल्या जनतेला धीर देणं हे आमचं कर्तव्य असल्याने आज आवर्जून मी या ठिकाणी आलेलो आहे.
नेते, तुम्हाला मला गावाच्या वतीनं प्रश्न करायचा आहे की आमच्या शेतकऱ्याचं जसं घराचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याचं बऱ्याचशा प्रकारचं नुकसान झालेलं आहे. मला करमाळा तहसीलदार, वरिष्ठ अधिकाऱ्यांना मला वाटतं तुम्ही आमच्या गावच्या वतीनं तळमळीने सांगावं की शेतकऱ्यांचे पंचनामे या ठिकाणी तात्काळ करून घ्यावेत आणि आमच्या शेतकऱ्याला आपण दिलासा द्यावेत, ही आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करावी, मला असं आपणास बोलावं असं वाटतं.
परवाच्या दौऱ्यात पालकमंत्री महोदयांसोबत आम्ही होतो. सोबत असताना तहसीलदारांना त्यांनी सूचना दिलेली आहे की आता ही परिस्थिती बऱ्याचशा ठिकाणी झाली, पण तुम्ही जिथं जिथं अतिवृष्टी जाणवलेली आहे ज्या ज्या गावामध्ये, तिथं तुम्ही सरसकट पंचनामे करावेत. तिथं तुम्ही पीडित माणसांना जिथं जिथं त्या शेतामध्ये नुकसान झाले त्या प्रत्येक शेताचे पंचनामा करून त्यांच्यापर्यंत मोबदला, आता शेवटी सरकारचं धोरण जे ठरेल त्यानुसार मोबदला भेटेल, पण आज पंचनामे आपल्याकडे सरसकट त्या गावांमधले तयार असावेत अशा प्रकारचे आदेश आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी दिलेले आहेत.
मी ग्रामस्थांना सांगू इच्छितो की साडेनऊच्या टायमिंगनंतर आता आपण स्वतः टायमिंग पाहताय की जनतेच्या प्रश्नासाठी, विकास कामासाठी जर आदरणीय नेते तळमळीने या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलेले आहेत. मी पुनश्च एकदा आमच्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, ग्रामस्थाच्या वतीनं आदरणीय नेत्यांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.